वसई विरार महापालिका निवडणुकीमध्ये आता सर्व पक्षांनी ताकदपणाला लावून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, परंतु वार्ड क्रमांक सोळामध्ये महायुतीमध्ये बिघाडी होऊन शिवसेना शिंदे गट आणि भाजपा हे आमने सामने आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, आपण वार्ड क्रमांक सोळामधून फॉर्म भरलेला आहे, कशी भूमिका आहे आपली?
वॉर्ड क्रमांक सोळा ब मधून फॉर्म भरलेला आहे. तर बी जे पीने विश्वासघात केलेला आहे. त्यांचे चार उमेदवार आमच्यासमोर उभे केलेले. आम्हाला शिवसेनेला तीन सीट दिलेल्या असतानाही त्यांनी त्यांचे चार उमेदवार उभे केलेत. काल मागे घ्यायची तारीख होती तरी त्यांनी म्हणजे फॉर्म मागे घेतले नाहीत. आम आम्हा आमचं म्हणजे तीनच सीट आम्ही फॉर्म भरले, चौथा भरायचा राहून गेला आमचा. तसं त्यांनी पहिलाच क्लिअर केलं असतं तर आम्ही चारही आमचे उमेदवार उभे करून स्वबळावर लढण्याचा पूर्ण प्रयत्न केला असता.
तुम्ही काय सांगाल सर, आता कुठेतरी भाज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट हे महायुतीमध्ये बिघाडी होऊन आमने सामने लढणार आहे, कशी बिघाडी निर्माण झाली?
निश्चित या ठिकाणी संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये युती असताना देखील प्रभाग क्रमांक सोळामध्ये बी जे पीने स्वतःचे चार उमेदवार आमच्यासमोर दिलेले आहेत. आमच्या युतीच्या ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या वाट्याला तीन जागा आल्या होत्या, एक जागा बी जे पीसाठी होती, परंतु त्यांनी या ठिकाणी आमचा विश्वासघात केलेला, आमच्या वरिष्ठांचा विश्वासघात केलेला आहे. तरी देखील आम्ही शिवसेना पक्ष या आणि धनुष्यबाण या निशाणीवर स्वबळावर लढून या ठिकाणी शिवसेनेचे तीनही उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे आणि निश्चितपणे पूर्ण ताकदीने आम्ही या प्रभागात उतरून आमचे शिवसेनेचे तिन्ही उमेदवार आम्ही निवडून आणू.
सर, तुम्ही काय सांगाल, प्रथमच तिकीट वाटपाहून वाद निर्माण झाला होता आणि आता कुठेतरी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट हे आमने सामने.
ह्याच्यात वाद असा काय नव्हता झालेला, पण शेवटी युती करताना सगळ्या पक्षांना सामावून घेताना वाटाघाटी वर खाली होतच. परंतु जेव्हा अंतिम आदेश आले होते की शिवसेनेच्या वाट्याला तीन सीट आणि बी जे पीच्या वाट्याला एक सीट हे ठरलेलं असताना त्याचप्रमाणे आम्ही पक्षाने जो आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही तीन सीटची तयारी केली, त्यांचे फॉर्म म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलं. परंतु त्याच दिवशी आम्हाला कळालं की बी जे पीने इकडे चारही फॉर्म आमच्यासमोर सुद्धा उमेदवार उभे केलेत. ही तात्काळ गोष्ट आम्ही वरिष्ठांच्या, आमच्या पक्षाच्या का वरिष्ठांच्या कानावर घातली. परंतु ह्याच्यानंतर आपण फॉर्म मागे घेऊ वगैरे असं चर्चा चालू होत्या, वरिष्ठ लेवलवर बैठका चालू होत्या. परंतु काल शेवटचा दिवस असतानाही बी जे पीने फॉर्म मागे घेतले नाहीत. त्यामुळे आता अशी परिस्थिती झाली आहे की महायुतीत बिघाड येऊन शिवसेना आणि बी जे पीचे उमेदवार समोरासमोर उभे ठाकलेत.
कशा पद्धतीची लढत असणार आहे या ठिकाणी? बहुजन विकास आघाडी देखील आपल्या समोर आहे आणि कुठेतरी महायुतीमध्ये आता बिघाडी झालेली आहे. कशी रणनीती असेल या निवडणुकीत?
नक्कीच, कारण बहुजन विकास आघाडीलाच आम्ही आमच्या परस्पर विरोधी पक्ष मानत होतो, कारण महायुती पूर्ण वसई तालुक्यात आहे आणि आता असं परिस्थिती झाली आहे की कुठेतरी ह्याचा फायदा बहुजन विकास आघाडीला होऊ नये ह्याचाही आम्ही प्रयत्न करतोय. कारण शेवटी शिवसेना महाराष्ट्रात असेल, केंद्रात असेल, आपण युतीमध्ये सरकार असताना ह्याचा कुठे दुसऱ्या पक्षाला फायदा होणे आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. परंतु लोकांमध्येही मोठा संभ्रम निर्माण झाला आहे, कारण पूर्ण तालुक्यात महायुती आहे आणि इकडे कुठेतरी महायुती थोडं वरखाली झाले, सगळे उमेदवार समोरासमोर आले, त्यामुळे लोकांना समजावून सांगणं आणि तिथपर्यंत पोहोचणं आम्ही प्रयत्न करतो आणि नक्कीच शिवसेनेचे तिन्ही सीट आम्ही इकडे निवडून आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार.
भारतीय जनता पार्टीकडून कुठेतरी विश्वासघात झालाय आपला?
विश्वासघात नक्कीच शेवटच्या क्षणी झालेला आहे, कारण ह्याची कल्पना जर त्यांनी अगोदर म्हणजे आम्ही युती करणार नाही, इकडे स्वबळावर आपापले लढू असं सांगितलं असतं तर नक्की आम्ही तीच तयारी ठेवली असती, परंतु कुठेतरी पक्षाच्या वरिष्ठांना आणि आम्हाला अंधारात ठेवून हे सगळं केलं गेलं आहे, त्यामुळे नक्कीच त्यांनी आमच्यावर विश्वासघात केला आहे.
काय विश्वास असेल यामध्ये आपल्याला?
विश्वास हाच आहे की लोक सगळं जाणतात, लोक बघतात, समजतात, त्यामुळे लोकांपर्यंत आम्ही पोहोचून, कारण मी स्वतः या प्रभागामध्ये अगोदर नगरसेवक होतो, त्यामुळे लोकांमध्ये जाऊन हे जे काय घडले आणि पुढे ह्या कुठल्याही गोष्टी न सांगता विश्वासाच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि आमचे काही यापुढील या प्रभागात जी कामं करून दाखवायची तयारी असेल आणि केलेली कामं हेच अजेंडा घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आणि शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान करायला होणार.
काय सांगाल, वार्ड क्रमांक नऊ मध्ये देखील आपल्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारासमोर भारतीय जनता पार्टीने कॅन्डिडेट दिलाय आणि इकडे देखील भारतीय जनता पार्टीने चार कॅन्डिडेट दिलेत.
वॉर्ड क्रमांक नऊमध्ये दोन जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या होत्या, त्याच्यापैकी एक जागा ओ बी सी आणि एक जागा महिला सर्वसाधारण होती आणि त्या ठिकाणी बी जे पीने त्यांचा उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर उमेदवारी त्यांना देण्यासाठी युतीमध्ये चर्चा केली आणि तो उमेदवार दिला गेला. आणि त्या ठिकाणी ते दोन उमेदवार दिलेले असताना एकाच आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी आहे अजित कांबे यांच्या पत्नीला ती उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांच्यासमोर बी जे पीने प्रभाग क्रमांक दहामधून आयात करून त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. म्हणजे त्यांच्या पक्षातून जो उमेदवार आला त्याच्यासमोर उमेदवार दिला नाही, परंतु जो शिवसेनेच्या तिकीट चिन्हावर उभा आहे, परंतु जो दुसरा उमेदवार आहे तो आयात केला गेला आणि तो आपल्या पदाधिकाऱ्याच्या पत्नीसमोर उभा केला गेला.
या या महायुतीच्या बिघाडीचा फटका इतर पक्षांना होईल, फायदा होईल?
निश्चितपणे तेवढा फायदा त्यांना होईल, कारण जर आपणच आपसात लढाई झाली तर मतांची विभागणी होईल त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक नऊमध्ये तसं चिन्ह आहे की आपापसात लढाई लढताना ते समोरच्याला त्या ठिकाणी फायदा होईल.
काय काय विश्वास वाटतोय तुम्हाला? आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे, भारतीय जनता पार्टीसोबत आपली टक्कर असणार आहे, त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी देखील यामध्ये आहे.
आजपर्यंत बहुजन विकास आघाडी हाच आमचा प्रतिस्पर्धी होता आणि महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी लढत असताना बी जे पीने त्यांचे उमेदवार दिलेले आहेत. थोड्याफार प्रमाणात मताची विभागणी निश्चित होईल, परंतु शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. गेली पंचवीस वर्ष सातत्याने या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक निवडून येत आहेत. आमचा लोकांशी घराघरात संपर्क आहे. या ठिकाणी मा मागच्या काळामध्ये स्वप्नील बांदेकर हे नगरसेवक असताना विविध लोकांची विकासकामं केलेली आहेत आणि त्याच्यामुळे झालेली विकासकामं आणि भविष्यकाळात जे आम्ही कामं करणार आहे ह्या विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी निवडणूक लढून शिवसेनेचे तिन्ही उमेदवार जिंकून आणू.
का का वाटतंय काय वाटतंय की हे मुद्दाहून केले?
निश्चितपणे या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या अट्टहासामुळे हे जाणीवपूर्वक या ठिकाणी केलं गेलं आहे असं आम्हाला वाटतं आहे.
काय घडामोडी घडलेल्या या तिकीट वाटपाच्या वेळेस?
तिकीट वाटपाच्या वेळेला सुरुवातीला शिवसेनेने जी मागणी ज्या दोन जागांची केली होती त्या जागा देण्यास त्यांनी नकार दिला. त्यानंतर एक जागा दिली. पुन्हा त्यांनी फायनल जॉब युतीची बैठक झाली तेव्हा शिवसेनेच्या वाट्याला त्यांनी तीन जागा दिल्या आणि ह्याच जागा वरिष्ठ पातळीवर ठरल्या गेल्या. अगदी सी एम साहेबांच्या बैठकीत ते ठरले गेले आणि तरी देखील त्यांचे आदेश न पाळता या ठिकाणी त्यांनी तीन ते चार उमेदवार दिलेले आहेत.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर प्रभाग क्रमांक सोळामध्ये मात्र भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट हे आमने सामने असणार आहे आणि बहुजन विकास आघाडी देखील यामध्ये रिंगणामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या आता या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मतदार राजांचा कौल कोणाकडे जातो हे मात्र पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Nalasopara.